जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज लेझीम नृत्य करतायत, तो प्रसंग बऱ्याच लोकांनी त्याला विरोध केला आणि तो काढून टाकला. लोकांनी विरोध केला त्याचं कारण शंभूभक्त नाराज झाले, छत्रपती शंभूराजेंना असं नाचताना दाखवायला नको, आम्ही महाराजांचा प्रचंड आदर करतो वगैरे वगैरे देण्यात आलं. आजही जेव्हा मी छावा चित्रपटाच्या कुठल्याही इंटरव्ह्यूला वगैरे बघतो किंवा विकी कौशलला काहीतरी इंटरव्ह्यू देताना किंवा उतेकरांना त्याचे जे दिग्दर्शक आहेत त्यांना काहीतरी इंटरव्ह्यू देताना जेव्हा बघतो तेव्हा खाली काही ना काही निगेटिव्ह कमेंट असतात, तुम्ही महाराजांना विकून पैसा कमावताय वगैरे वगैरे, महाराज जिव्हाळ्याचा विषय आहे, इतिहासाची तोडफोड खपवून घेतल्या जाणार नाही वगैरे. या तमाम शिवभक्तांना माझं आव्हान आहे, तमाम लेझीम नृत्य पारंपरिक आहे, ते महाराजांनी केलं का नाही केलं का, सिनेमॅटिक लिबर्टी वगैरे वगैरे हा माझा विषयच नाही आहे. चित्रपटातून इतिहास शिकायचा नसतो हे मी वारंवार बोललेलो आहे. हां, मी काही लोकांना जर का मिरच्या लागल्या किंवा जाळ निघाला काही लोकांच्या खाली हिंदुत्ववादी ॲस्पेक्ट बघून, तर मला त्याचा आनंद होतो अर्थातच, कारण की जो इतिहास आहे तो असाच आहे खरा. पण मी सांगतो की वाचन करा, पुस्तक वाचा, खऱ्याखुरा इतिहास, ऐतिहासिक संदर्भ चाळा आणि मग महाराज समजून घ्या. पण त्या सगळ्या शंभू भक्तांना हा माझा व्हिडिओ पाठवा आणि माझे काही प्रश्न आहेत ते मला त्यांना विचारायचे आहेत, जे मी नेहमी विचारत असतो की जेव्हा कुठेही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या एखाद्या घटनेच्या विरोधात जेव्हा एखादा सॉफ्ट टार्गेट असलेलं, म्हणजे समजा ब्राह्मण व्यक्ती म्हणा किंवा दिग्दर्शक म्हणा किंवा चित्रपटाचा निर्माता म्हणा किंवा चित्रपट बनवणारा म्हणा, अशी लोक जेव्हा काहीतरी करतात जे अनइंटेन्शनल असतं, जे की निर्हेतुक असतं, उद्देशपूर्वक नसतं, तेव्हा आम्ही आमची जी मर्दुमकी त्यांच्यावर दाखवतो, जेव्हा आम्ही बाह्या वाह्या बिलकुल हे करून त्यांच्यावर चढतो, तेव्हा जेव्हा आम्ही आमची शक्ती तिथं दाखवतो, आम्ही शंभूभक्ती तिथं दाखवतो, शिवभक्ती तिथं दाखवतो. इतिहासाची तुमच्या आजूबाजूच्या परिसरात होणारी मोडतोड तुम्ही कशी सहन करून घेता हा माझा प्रश्न आहे. पुरंदरचा किल्ला आहे, पुरंदरच्या किल्ल्यावर छत्रपती शंभूराजांचं तिथं म्युझियम बनवलेलं आहे. त्या छत्रपती शंभूराजांच्या म्युझियममध्ये आऊ जिजाऊ छत्रपती शंभूराजांना च्या सोबत एक तिथं एक चित्र आहे आणि तिथे त्यांना शिकवत असताना तिथे दोन ग्रंथ ठेवलेले आहेत, एक बुद्ध चरित्र आणि एक बळीराजा.
छत्रपती संभाजी महाराजांनी हे दोन ग्रंथ वाचले, याचा काय दाखला आहे? बरं, हे दोन ग्रंथ कोण लिहिले? त्या काळात ही दोन ग्रंथ अस्तित्वात होती का? त्याचे लेखक अस्तित्वात होते का? हे इतिहासाची सगळ्यात मोठी प्रताडणा आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तिथं रामायण आणि महाभारताच्या ऐवजी तुम्ही हे दोन ग्रंथ तिथे ठेवताय. बरं, तुम्ही म्हणाल की बा तिथं काय सगळी लोक गेली का, ते काय सगळ्या लोकांनी बघितलंय का तिथे? अशा तर हजारो गोष्टी आहेत माझ्याकडे की आम्ही शंभूराजांच्या बद्दल इतिहासाची प्रताडणा आम्ही सहन करणार नाही. माझं चॅलेंज आहे की कोणीही बुद्ध चरित्र किंवा बळीराजाचं चरित्र हे शंभूराजांनी वाचल्याचं एक दाखला, म्हणजे समजा बुधभूषण आपण वाचल्यानंतर बुधभूषणमध्ये मनुस्मृतीच्याही ग्रंथातल्या श्लोकांना तिथे उल्लेख केलेला आहे, त्या श्लोकांना तिथे नमूद, त्याचं संकलन बुधभूषणमध्ये आहे, याचं माझ्याकडे प्रमाण आहे, याचा माझ्याकडे दाखला आहे. पण तुम्ही मला बुद्धांच्या एखाद्या संहितेतला एकही तिथे ओवी अभंग, ओवी अभंग तर सोडा, श्लोक तिथे आलेला आहे असं मला कोणीही एक साधा दाखला इतिहासातला अस्सल दाखला मला द्यावा. मी त्याला 1 लाख रुपये जाग्यावर त्याला इनाम घोषित करतो. इथे 1 लाखासाठी तरी तुम्ही मला द्याल अशी मी अपेक्षा करतो. जास्त आवाजवी रक्कम मी 1 कोटी म्हणू शकतो, 200 कोटी म्हणू शकतो, पण मी एकदम वास्तविक रक्कम सांगितली 1 लाख रुपये, की छत्रपती शंभूराजे हे बुद्ध चरित्राचे अभ्यासक होते असा दाखला देणारा एक अभंग, एक श्लोक, एक ओवी काहीही मला दाखवून द्या. मग ही जी इतिहासाची अवहेलना चाललेली आहे, अशा पद्धतीने हजारो ठिकाणी ही लोक बाष्कळपणे भाष्य करतायत, ते तुम्हाला कसं काय चालून देत जाते शंभूप्रेमींना? हा माझा प्रश्न आहे. दुसरा माझा प्रश्न असा आहे की छत्रपती शंभूराजांबद्दल तुमचं प्रेम असं बेगडी का आहे हो? काल परवा प्रकाश आंबेडकर बोलले की मी औरंगाबादच म्हणणार, याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्ही काय बोललेलं आहात, त्याच्यावर तुम्ही काय व्यक्त झालेले आहात की तिथं आमचा फाटून दरवाजा होतो. ज्या लोकांनी छत्रपती शंभूराजेंच्या नाचण्यावर आक्षेप घेतलेला आहे त्या प्रत्येकाला माझा प्रश्न आहे की चित्रपट आहे, दिग्दर्शक आहे, तिथं तुम्ही टाईप करू शकता, बोलू शकता, महाराजांनी नाचावं की ना नाचावं हा नंतरचा प्रश्न आहे, माझं त्याच्यावर काय मत आहे हाही नंतरचा प्रश्न आहे. पण तिथं जर तुम्ही व्यक्त होताय, तिथं जर तुम्ही विरोध प्रदर्शन करताय, तर औरंगाबाद या नावाला विरोध प्रदर्शन करताना तुम्ही कुठे जाऊन बसता, तुम्ही कुठे लपून बसता? औरंगाबादमध्ये औरंगजेबाच्या उदात्तीकरणाच्या वेळी तुम्ही कुठे जाऊन बसलेले असता, हा माझा प्रश्न आहे. याही प्रश्नाचं उत्तर मला आतापर्यंत मिळालेलं नाही की तिथे आम्ही का व्यक्त होत नाही, तिथे आमचा फाटून दरवाजा का होतो? हे कोणतं शंभू प्रेम आहे, हे कोणतं छत्रपती शंभूराजांबद्दलचं आमचं प्रेम आहे, हा माझा प्रश्न आहे. छत्रपती शंभूराजांच्या इतिहासाबद्दल आम्ही एकही गोष्ट खपवून घेणार नाही.
दोन प्रमुख आक्षेप आहेत. हिंदुत्ववाद्यांचा आक्षेप आहे की हे HindaviSwarajya व्हावे ही श्रींची इच्छा मधला हिंदवी शब्द का काढलेला आहे. दुसरा आहे की छत्रपती शंभूराजेंना तिथं लेझीम नृत्य करताना का दाखवलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझं तर एक व्यक्तिशः असं म्हणणं येतं की जितकी जास्त तुम्ही चिकित्सा करणार छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजेंच्या जीवनावर येणाऱ्या चित्रपटांची, तितकी त्यांच्यावर बनणाऱ्या चित्रपटांची संख्या कमी होत जाईल. लोक घाबरतील चित्रपट बनवायला, हरकत नाही. समजा एखादा उत्कृष्ट चित्रपट येतोय आणि त्याच्यामध्ये एखाद्या असा छावा कादंबरी बऱ्यापैकी चांगली आहे, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की बाबा ज्या कादंबरी आहे, सिनेमॅटिक लिबर्टी आहे, महाराजांनी नाचावं की न नाचावं, हा ज्याला असं वाटतं की महाराज कधी सामान्य नव्हते. मुळात काय होते की छत्रपती शंभूराजे म्हणून आम्ही त्यांना कायमस्वरूपी छत्रपती शंभूराजे म्हणून आम्हाला पडद्यावर बघायचं आहे की एक सामान्य व्यक्ती म्हणून त्यांना आम्हाला बघायचं आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या पात्रातला सामान्यपणा काढून टाकता आणि त्याला तुम्ही अतिरंजक बनवता, त्याला तुम्ही साऊथच्या हिरोसारखं बनवता, त्याला तुम्ही म्हणजे तुम्ही ऑलरेडी मान्य केलेलं आहे की बाबा तो हिरो आहे. म्हणजे इथे जगद्गुरु तुकोबारायांचा मी एक दाखला देतो की संत सूर्य तुकाराम नावाचं पुस्तक वारकऱ्यांनी जाळलं होतं. ते का जाळलं होतं की त्याच्यामध्ये तुकोबारायांना सामान्य दाखवण्यात आलं होतं की ते जेव्हा व्यवसाय करत असतात दुकानाचा आणि ते म्हणतात की एखाद्या मुलीला बघून माझ्याही मनामध्ये इच्छा निर्माण होते, असं त्या पुस्तकामध्ये उल्लेख होता की बाबा भाव निर्माण होतात, म्हणून ते पुस्तकाची होळी केली होती की बाबा तुकोबारायांबद्दल आम्ही असं कसं सहन करू. तुकोबारायांना आम्ही ऑलरेडी ॲज अ हिरो, एक नायक म्हणून एक मान्य केलेलं आहे. जगद्गुरु, मी तर जगद्गुरु तुकोबारायांशिवाय शब्द वापरत नाही. मग तसं केलेलं असताना वारकऱ्यांची ही भावना आहे, भूमिका आहे की बाबा आम्हाला तो सामान्य वाण्याच्या स्वरूपामध्ये एखादी मुलगी आवडलेला तुकोबाराय आम्हाला मान्य नाहीये, हरकत नाही. मग ह्या ज्या वारकऱ्यांनी होळी केली होती, हे वारकरी त्यावेळी कुठे होते जेव्हा 2013 मध्ये ब्लॅक पॅन्थरने कोल्हापूरला अख्ख्या गाथेचं दहन केलं, तेव्हा हे वारकरी कुठं होते ज्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनावर प्रश्नचिन्ह उभा केल्या जाते, त्यांची हत्या झाली, हत्या झाली, सुदाम सावरकर सारखी लोक पुढे येऊन बोंबलत राहतात, तेव्हा सच्चा वारकरी पुढे येतो. भीष्माचार्य आमचे निवृत्ती बाबा वक्ते आणि ह्या दोन्ही घटनांचा तीव्रतेने निषेध करतात, ताकदीने निषेध करतात आणि त्यावेळी संत सूर्य तुकारामची होळी करणारे सगळे वारकरी शेपट घालून बसलेली असतात. हा दुटप्पीपणा जो वारकरी समाजात आहे त्यांना तुकोबाराय सामान्य म्हणून मान्य नाहीये. आणि लिहिलं कोण, हा ठीक आहे, संत सूर्य तुकाराम कोण लिहिलं, आनंद यादव यांनी लिहिलंय, सामान्य एक हे आहे, लेखक आहे, त्याला आपण दाबू शकतो, त्याला चोपू शकतो. पण ज्याला स्वतः दस्तूर खुद्द श्री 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 शरदजी पवार साहेबांचं बॅकअप आहे, तिथं आम्ही त्याचं काही झाटं वाकडं करू शकत नाही, म्हणून चुपचाप बसायचं आहे आम्हाला. अशी जी ही वृत्ती आहे, ही जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला मी काय म्हणू, तिथं मी काय माझं हात टेकतात की जे दबतात त्यांना आम्हाला दाबायचं आहे, जे दबतात त्यांना आम्हाला इतिहास सांगायचा आहे. आणि ह्या इतिहासाचं विकृतीकरण जे राजरोसपणे हे बारामतीच्या करामतीच्या अंडर त्यांच्या वरद हस्ताने जे विकृतीकरण सामान्यतः जगभरात होत आहे, तिथे मात्र आम्हाला गप्प बसायचं आहे. प्रकाश आंबेडकर बोलले तर तिथे आम्हाला मात्र गप्प बसायचं आहे आणि एखाद्या दिग्दर्शकावर आम्हाला ताकद आजमावायची आहे, दाखवायची आहे. हा दुटप्पीपणाची ही जी शंभू भक्ती आहे, या तमाम शंभू भक्तांना माझा हा प्रश्न मी विचारतोय. तुम्हाला या चित्रपटाची चिकित्सा करण्याचा अधिकार तेव्हाच प्राप्त होतो ज्यावेळी तुम्ही शंभूराजेंच्या प्रत्येक अशा गोष्टीवर, अनैतिहासिक गोष्टीवर तुम्ही जेव्हा भाष्य करता, जेव्हा त्याच्या विरोधात उभे ठाकता. तुम्हाला मान्य नाही आहे ना की शंभूराजांचं सामान्यपण तुम्हाला मान्य नाही आहे, तुम्हाला डायरेक्ट ते ॲज अ हिरोज तुम्हाला बघायचे आहेत, त्यांच्या जीवनाची जर्नी तुम्हाला बघायची नाही आहे, त्यांच्यातलं तुम्हाला सामान्य व्यक्ती तुम्हाला बघायचा नाही आहे, हरकत नाही आहे. तुमच्या मनामध्ये ते स्थान आहे छत्रपती शंभूराजांचं मान्य आहे, पण मग त्यांच्या इतिहासाचं हे जे विकृतीकरण किंवा त्यांच्या नावाला हा जो विरोध आहे तिथं तुमचं शंभू भक्ती कुठं जाते, हा प्रश्न मी तिसऱ्या चौथ्यांदा आता या एका व्हिडिओमध्ये विचारतोय. हा याचं चिंतन झालं पाहिजे, याचं मनन झालं पाहिजे. हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे की इतर वेळी आमची शंभू भक्ती कुठे गेलेली असते आणि खऱ्या इतिहासाला जेव्हा फाट्यावर मारलं जातं, औरंगजेबाने जी शंभूराजेंची हत्या केली आहे त्याच्याऐवजी कुठल्या तरी ब्राह्मणाने त्यांची हत्या केली आहे असं जेव्हा सांगितलं जातं, त्याचा दाखला आम्ही मागतो का, त्याचे समकालीन पुरावे आम्ही मागतो का, की आम्ही ते तसंच्या तसं मान्य करतो? ही गोष्ट आम्ही स्वतःला विचारली पाहिजे. समकालीन दाखले, समकालीन पुरावे, खराखुरा इतिहास आम्हाला वाचण्याची सवय आहे का, आम्ही तो वाचतोय का, हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारला पाहिजे. तरच आम्ही स्वतःला शंभूभक्त म्हटलं पाहिजे. नंतर मग लेझीम, टिपऱ्या, अमुक धमुक, एखाद्या दिग्दर्शकावर प्रेशर टाकणं, एखाद्याला धमकी देणं, या सामान्य छुटपुट गोष्टी करणाऱ्यांना शंभूभक्त मानत नाही मी. तुम्हाला विरोध करायचा असेल ताकदीनं प्रकाश आंबेडकरांच्या त्या वृत्तीला विरोध करा की मी औरंगाबादच म्हणेल. तुम्हाला विरोध करायचा असेल तर ते पुरंदरची ते जे तिथे चित्र काढलेले आहेत की अशा पद्धतीचे ग्रंथ महाराजांनी वाचलेले आहेत त्याचं प्रमाण आम्हाला दाखवा, त्याला विरोध करून दाखवा, तर मी तुम्हाला शंभूभक्त मानेल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.